सो so, नमस्कार आयज एक इम्पॉर्टंट विषयाचे तो विषय म्हणजे एक सामान्य गोयकारांचा सामान्य जनतेचं तसंच सामान्य जो शेवटचा मनी मनीस आम्ही सदांच आयकतात शेवटच्या मेरेन सरकार पावता शेवटच्या मेरेन उदरगत जाता हे आम्ही सरकार बी जे पी सरकाराकडल्या आयकतात आय मुद्दा घेऊन एक बारीकातलो बारीक मनशाचं तुम्ही जणात असतले दोन ते तीन वर्सां फाटी सरकारान आमकां एक स्किम हाडून दिली सोळा हजार लिटर उदक फ्री मेळटलं त्याच्या वयर कोण यूज करता तेका बिल येतले हे आमकां सांगले पण बरेचशे लोक जी बारीक जनता आसा आणि मोठी जनता हितू भितर कशे तरेन लोकां बिल कशे आणि कशेन ये आयज हांव चर्चा खातीर खात्री आसा कारण जे मोठे लोक कडेन पैसे भरपूर असा कामाक का आसा त्यांच्या घराकडे जे नळ असले त्यांच्या साईडन एक टँक असताली वयर आणि ते टँकात नळचे उदक टँकात घेतले वयता आणि थंयच्यान घरान त्यांच्या आयदन धुवात म्हण बाथरूमान म्हण टॉयलेटीन म्हण नळ बसोवून त्यांना बिला येताली कारण उदक एक्स्ट्रा यूज झाल्या कारणान बिल येताले सोळा हजार लिटर क्रॉस जाऊन त्यांल येताले जो शेवटचा मनीस आसा जो सामको गरीब असा तो आपलो मिटर पळून मिटर पळून उदक यूज करतालो सोळा हजार लिटर तेंका कशे मेरेन फ्री मेळाले तेंचे आनी आपल्या कितले उदक जाय इतलेच उद्या भरून दोघताले दुसरे दुसऱ्या दिसा जाय जितलेच उदक यूज करताले आणि त्या कारणान जे गरीब जनता असा ह्यांक ह्या स्किमीचो फायदो सरकारान सरकारन खैच म्हणले की आम्ही ही स्किम चालू करता आणि बंद करतले सांगो ना अचानक जे उदक बंद केले म्हणजे सोळा हजार लिटर जे फ्री असले हे बंद केले आणि के बिलं येतली म्हणून सांगले आम्ही रावले कारण बिले येतात काय किती ते रावले जे ह्या महिन्यात जे बिले बिलं हो मोठ्या लोकांक त्रास जाऊना जे लोक बिल भरताले उदक चढ यूज हो त्रास अजिबात जवना कारण ते बिल भरताले जी बारीक जनता असली बिलाचे प्रोब्लेम जाल्लो आसा त्यांच्यांनी केन्नाच झिरोच्या वयर बिल तेंका केन्नाच येऊ नास असे कितलेशेच लोक मेळटले त्यांलच बिलूच येवनासलेले जेन्ना नळ घेतले तेन्ना सांग तेंक बिलाच येवना झिरोच येताले असे लोक कितलेशेच असा आणि तेंका हो एक त्रास आसा। सरकार सदांच सांगता की शेवटच्या वयतलो जाल्यार हो जो हे जाल्लो आसा स्कीम बंद करून जेंका बिल शेवटच्याच मनशाक त्रास जाला आणि आम्ही हो विषय घेऊन ये मना एक म्हणणं असा की सोळा हजार लिटर जे उदक फ्री म्हणून सांगले त्यांना सांगले असले की केन्ना बंद जातली ही स्कीम लोक आता असे उलयता की सरकाराच्यो वेगळ्यो वेगळ्यो स्किमी आणि ह्यो स्किमी अशोच करून एक एक करून बंद करतले काय किती कारण ह्या विषयाचे कोणच उलयले ना अजून मेरेन सोळा हजार लिटर उदक फ्री असले बंद केले म्हणून खंयचोच कोण ऑपोजिशन आज उल दिसून जावं खंय वाडे वाड्यार सुद्धा कोणी ऑपोजिशन असतात पंचायत इलेक्शनं ऑपोजिशन आसता आमदाराची इलेक्शनां आसता किंवा झेडपी सुद्दां सुद्धा आसता पूण पण आमकां उलय दिसून येना म्हणून आम्ही हा विषय हाडपाचो ट्राय केली कारण हो बारीक जनतेचा विषय असा लोकांक भंय पडलेला असा कारण अश्यो अश्यो जर एक स्कीम जरी बंद जाली जाल्यार कितें जातले सामान्य जनता जी गरीब जनता असा ह्यांना हो मोठ्यान मोठो प्रश्न पडलेला असा सो तुम्ही पळयता आवाज आमचो हांव नंदेश सावन देसाय अशेच विषय जे असा गरीब जनतेचे हे विषय हाडपाक जाय जाल्यार हांव अवश्य हाडटलो आणि तुम्ही सदांच म्हाजो चॅनल जो पळयतात चार हजार पांच हजार व्ह्यूज येता त्या जनतेक हांव देव बरं करू म्हणटा कारण तुम्ही पण लोकांक शेअर करतले आणि तुमचं जो गरीब जनतेचा जो, जो विषय असा व लोकांम पावतलो अशा हा कडल्यान अपेक्षा धरता मुद्दम करून सांगता व जाता तितलो व्हिडिओ शेअर करा कारण मेरेन पावपाक जाय